नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची व महत्वाची बातमी, दिवाळी सण अग्रिमची रक्कम वाढवली जाणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी नोकरदार वर्गासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर सध्या सणासुदीचा हंगाम सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण आहे. तसेच पुढल्या महिन्यात दिवाळीचा सण साजरा होणार आहे. दरवर्षी दिवाळीच्या सणाला केंद्रातील सरकारकडून तसेच राज्यातील सरकारकडून कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो. नुकत्याच काही दिवसापूर्वी रेल्वे कर्मचाऱ्यांना देखील बोनस मिळालेला आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना देखील बोनस देण्याची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय राज्य सरकारकडून दरवर्षी विविध सण उत्सवानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी सण अग्रिम दिला जातो. ऑक्टोबर महिन्यात दिवाळीचा सण साजरा होणार असल्याने यंदाही या संदर्भात चर्चांना वेग आलेला आहे. दिवाळी, रमजान, आंबेडकर जयंती आदी सणांच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना अग्रिम दिला जातो, ज्यामुळे सणासुदीच्या काळातील आवश्यक खर्च भागविण्यास मोठी मदत होते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सण अग्रिम म्हणून बारा हजार पाचशे रुपये दिले जातात. ही रक्कम पुढील दहा महिन्यात दरमहा बाराशे पन्नास रुपये अशा समान हप्त्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनातून वसूल केली जाते. अग्रिम रक्कम ही पूर्णपणे व्याजमुक्त असल्याने कर्मचाऱ्यांना याचा थेट फायदा होतो. त्यामुळे या सुविधेकडे अनेक कर्मचारी सणासुदीच्या काळात दिलासा म्हणून पाहतात. मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सध्याची बारा हजार पाचशे रुपयाची रक्कम अपुरी असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. दिवाळी हा मोठा सण असून त्यासाठी लागणारा खर्च वाढलेला आहे. त्यामुळे अग्रम अग्रिमाची रक्कम किमान ही वीस हजार रुपये करण्यात यावी अशी मागणी विविध कर्मचारी संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. या मागणी संदर्भात कर्मचारी संघटनांनी राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिले आहे. आगामी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर याबाबत तातडीने निर्णय घेण्यात यावा असेही संघटनांचे म्हणणे आहे. नक्कीच या मागणीप्रमाणे निर्णय घेतला गेला तर कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पण अद्याप राज्य शासनाने याबाबत अधिकृत भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे आता या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणे उत्सुकतेचे ठरले. पण जर कर्मचारी संघटनांची मागणी मान्य झाली तर दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव अग्रिम जमा होऊ शकतो. कर्मचाऱ्यांना महागाईच्या काळात दिलासा देण्यासाठी सण अग्रिम वाढवणे गरजेचे असल्याचे कर्मचारी संघटनांचे मत असून यंदाची दिवाळी ही सरकारच्या निर्णयावर अवलंबून असल्याचे दिसत आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.